Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे अतिशय महत्त्वाच्या तीस आरोग्य टिप्स. या टिप्स तुम्ही घरच्या घरी सहज पाळू शकता आणि त्या अगदी छोट्या त्रासापासून मोठ्या आजारापर्यंत खूप उपयोगी ठरतील. डायबेटीस, बी पी, कोलेस्टेरॉल, पोट साफ न होणं, थायरॉईड अशा अनेक समस्या आपल्या आजूबाजूला सर्वांनाच आहेत. चला तर मग या आजीबाईच्या खास टिप्स जाणून घेऊया. टीप क्रमांक एक, जर तुम्हाला डायबेटीस असेल तर सकाळी उठल्यावर मेथीदाणे रात्रभर पाण्यात भिजवून ठेवलेले खाल्ले किंवा त्याचं पाणी प्यायलं तरी रक्तातील साखरेवर चांगलं नियंत्रण मिळवता येतं. दोन, कोलेस्टेरॉल वाढलेला असेल तर दररोज लसणाच्या पाकळ्या, ओट्स किंवा जवसाचं सेवन करा. हे नैसर्गिकरित्या कोलेस्टेरॉल कमी करतात. टीप क्रमांक तीन, बी पी असेल तर जास्त मीठ टाळा आणि रोज किमान अर्धा तास चालण्याची सवय लावा. टीप क्रमांक चार, जर पोट साफ नीट होत नसेल तर रात्री झोपण्यापूर्वी गरम पाण्यात एक चमचा तूप टाकून प्यायल्याने सकाळी पोट साफ होतं. टीप क्रमांक पाच, थायरॉईडची समस्या असेल तर भोपळा, ढोबळी मिरची, टोमॅटो यासारख्या भाज्यांचा आहारात समावेश करा आणि तेलकट पदार्थ टाळा. सहा, सांधेदुखी असेल तर रात्री झोपण्यापूर्वी गरम दुधात हळद टाकून प्या. हळद ही नैसर्गिक अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. सात, गुडघेदुखी कमी करण्यासाठी दररोज तिळाच्या तेलाने कोमट तेलाने मसाज करा. आठ, गॅस आणि ॲसिडिटी होत असेल तर जेवणानंतर चार पाच बडीशेप चावून खा, यामुळे पचन सुधारतं. जर ॲनिमिया असेल तर हिरव्या पालेभाज्या खा आणि सोबत आंबट पदार्थ जसे की लिंबू असे खा, यामुळे लोहाचं शोषण चांगलं होतं. दहा, जर कब्ज सतावत असेल तर रात्री झोपण्यापूर्वी त्रिफळा चूर्ण कोमट पाण्यात घेणं फार फायदेशीर ठरतं. अकरा, दिवसाची सुरुवात गरम पाण्यात लिंबाचा रस आणि मध घालून करा, यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि पचन सुधारतं. बारा, दररोज किमान आठ ते दहा ग्लास पाणी पिण्याची सवय लावा, यामुळे शरीर हायड्रेटेड राहते आणि त्वचाही तजेलदार राहते. तेरा, आपल्या आहारात हंगामी फळं नक्की घ्या, कारण हंगामी फळं पोषण मूल्याने समृद्ध असतात. चौदा, दिवसात किमान सात ते आठ तास झोप घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण झोपेअभावी शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते. पंधरा, दररोज किमान तीस मिनिटं चालणं, योगा किंवा साधा व्यायाम करणं आवश्यक आहे. हे हृदय आणि मेंदूसाठी खूप चांगलं आहे. सोळा, तळलेले आणि गोड पदार्थ खूप कमी प्रमाणात खा, कारण यामुळे लठ्ठपणा आणि आजार वाढतात. सतरा, आपल्या आहारात डाळी, कडधान्य आणि पालेभाज्या यांचा समावेश नक्की करा, यामुळे शरीराला आवश्यक प्रोटीन, फायबर आणि जीवनसत्व मिळतात.
अठरा, दररोज दहा मिनिटं सूर्यप्रकाशात बसा. यामुळे शरीरात व्हिटॅमिन डी तयार होतं आणि हाडं मजबूत होतात. एकोणवीस, दररोज किमान दहा मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम करा. यामुळे तणाव कमी होतो आणि मन शांत राहतं. वीस, मोबाईल आणि टी व्हीवर जास्त वेळ घालवणं टाळा. डोळ्यांचा ताण कमी होतो आणि मानसिक आरोग्य सुधारतं. एकवीस, महिलांसाठी विशेष टीप, लोहयुक्त आहार घ्या, जसं की खजूर, मनुके, बीट. यामुळे मासिक पाळीच्या काळात कमजोरी कमी होते. बावीस, पुरुषांसाठी प्रोटीनयुक्त पदार्थ खा, जसं की मूग, हरभरा, अंडी. यामुळे स्नायू आणि ताकद टिकून राहते. तेवीस, लहान मुलांसाठी जंक फूड टाळा, त्याऐवजी घरचं पौष्टिक जेवण द्या. चोवीस, वृद्धांसाठी हलका, पचायला सोपा आहार घ्या आणि दररोज थोडं चालणं गरजेचं आहे. पंचवीस, गर्भवती महिलांसाठी दूध, फळं, डाळी, सुकामेवा नियमित खा. यामुळे बाळाचा आणि आईचा विकास नीट होतो. सव्वीस, लठ्ठपणा कमी करण्यासाठी रात्री कार्बोहायड्रेट, भात, पोळी टाळा किंवा खूप कमी करा. सत्तावीस, कॅन्सरची शक्यता कमी करण्यासाठी आहारात हळद, तुळस आणि लसूण यांचा समावेश करा. अठ्ठावीस, हृदय निरोगी ठेवण्यासाठी रोज वॉकिंग करा आणि बदाम, अक्रोड यासारखा सुकामेवा खा. एकोणतीस, त्वचा निरोगी ठेवण्यासाठी दिवसातून भरपूर पाणी प्या, काकडी आणि गाजर खा. तीस, केस गळती कमी करण्यासाठी आहारात तीळ, जवस, प्रोटीनयुक्त पदार्थ घ्या आणि नारळ किंवा भृंगराज तेलाने नियमित मसाज करा. तर या छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या तीस आरोग्य टिप्स तुम्ही आपल्या दैनंदिन आयुष्यात वापरून पाहिल्या तर तुमचं आरोग्य निश्चितच सुधारेल. यापैकी कोणती टिप तुम्हाला सर्वात जास्त आवडली हे नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अशाच महत्त्वाच्या टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.